सो तर आम्ही चाललो आहोत आज फिरायला, तर तुम्ही पण चला आमच्यासोबत. आम्ही चाललो आहोत खंडवा भावाच्या लग्नाला. कुशांतला बघा, कुशांतला बघा, कुशांत किती खुश आहे. आणि आम्ही लोकल नाही चाललो, आम्ही डायरेक्ट रिक्षाने कल्याण स्टेशनला चाललो. तर हे बघा आमच्या मुंबईची लोकल ट्रेन. आणि आम्ही खूप लेट झालो व्हिडिओ टाकायला, तर बाकी आम्ही व्हिडिओच नाही टाकला. आणि आता फायनली आम्हाला कल्याण स्टेशन येणार आहे. हे बघा, आम्ही पोहोचलो आहोत.
हाय गाईज, सगळ्यात आधी जय श्री महाकाल तुम्हाला. तर फायनली आम्ही चाललो आहोत गावी. आणि कुठे चाललो आहोत? खंडवा, भावाच्या लग्नाला. तर चला मग भेटूया ट्रेनमध्ये. Bye bye.
So गर्दी बघा कल्याण स्टेशन. गर्दी बघा.
Ernakulam Hazrat Nizamuddin Mangala Lakshadweep Express is arriving shortly on platform number four.
बघा, आमच्या ट्रेनच्या आधी ट्रेन आली.
कुठली ट्रेन आहे बाबू? बाबू, कुठली ट्रेन आहे?
वंदे भारत, वंदे भारत आहे.
वंदे भारत.
किती चकचकीत चकचकीत दिसते ना.
वंदे भारत.
हे आपण पण दिसते बघ.
गॅरंटी. वंदे भारत एक्सप्रेस.
व्हिडिओ काढता येत नाही.
Made in India, make in India. आत्या बघ, वंदे भारत एक्सप्रेस.
सो बघा तुम्ही, फायनली आम्हाला ट्रेन बसलो भाई फायनली ट्रेनमध्ये. कहून त्यात. चला तर मग खंडवा.
हे पहा.
कुशांतला बघा, कुशांत किती दमलेला दिसतोय.
ए ए हाय, आम्हाला छोटीशी कस्टमर पण भेटलेली बघा ट्रेनमध्ये.
रोशनी रायकवार, ईशान रायकवार,
तिला मी मेहंदी काढून दिली दोघं हाताला.
संदीप,
तेवढाच टाइमपास पण झाला आणि आम्ही लवकर लवकर घरी पण पोहोचलो.
खुशांत, Deepmala,
म्हणजे आता आमचं स्टेशन येणार आहे खंडवा, तर तुम्हाला दाखवू.
संतोष, संतोष.
प्रशांत, बघा तुम्ही, आम्ही फायनली पोहोचलो आहोत खंडवा. सगळ्यात आधी तुम्हाला जय श्री महाकाल. तर आता आमचे दाजी घ्यायला येणार आहेत आम्हाला. तुम्हाला आम्ही पूर्ण व्हिडिओ दाखवू. आमचे जिजू आणि सगळे घ्यायला येणार आहे. आणि आमचा कुशवा किती मेहनतीचं काम करतोय. तर बघा, आमचे जिजू आम्हाला घ्यायला आले. तुम्हाला सांगितलं होतं ना. <laughs> हाय हाय. आणि सुंदर सुंदर.
आमचं खंडवा स्टेशन बघू शकता तुम्ही.
सो हाय,
बाय, आम्ही चालले.
कुठे चालले? हे बघा, आमचे दाजी आले घ्यायला आणि रिक्षा पण घेऊन आले सोबत. हो, तर भेटूया घरी. बाय. हाय गाईस, सगळ्यात आधी जय श्री महाकाल तुम्हाला.
तर फायनली आम्ही घरी पोहोचलो आहोत आणि याच्यामध्ये
तर फायनली आम्ही घरी आलो आहोत आणि आमची रिक्षा पण चालली आहे. हे बघ.
माझी लग्नाचा सगळे व्हिडिओ मी पोस्ट करेल ब्लॉगमध्ये, तर नक्की बघा. So like, share, comment and subscribe. Jai Shri Mahakal.
Bye bye.